लंपी आजारावर आयुर्वेदिक उपाय. कडुलिंब हा रामबाण लंपी आजारावर. ये देखिए, ये कडुलिंब है, ये कडुलिंब के पत्ते हैं. ये बहुत फायदेशीर और बहुत उपयोगी है लंपी आजारों पर. ये रामबाण है. तर सहजपणे शेतामध्ये उपलब्ध होणारा कडुलिंब, कमी खर्चात सहजपणे उपलब्ध होणारा हे रामबाण औषध लंपी आजारावर आहे. हे शेतामध्ये सर्वत्र आढळणारी वृक्ष आहे. कडुलिंब ही वनस्पती आहे. याची आपण पानं जी असतात ना, हे पानं असं खुडून घ्यायची, तोडून घ्यायची आणि अशी दगडावरती कुटायचं. कुटून कुटून असं ह्याचा बारीक बुकटा करायचा आणि ह्याचा रस निघायचा, म्हणजे ह्याचा रस निघतो. हा रस काढून पाण्यामध्ये मिसळायचा आणि त्या पाण्याने त्या जनावरांना धुवायचं. याच्या कडवटपणामुळे आणि याच्यामध्ये जे श रोगशक्तिकार प्रती असल्यामुळे तो आजार बरा होतो आणि लवकरात लवकर आजार बरा होऊन जनावरं आपली वाचू शकतात, बचतात. किंवा आपण या कडुलिंबाची पानं तोडून पाण्यामध्ये टाकून पाणी उकळून गरम करून ते थोडं को कोमट असलं की त्या पाण्याने सुद्धा जनावरांना धुवायचं. या आजारामध्ये जनावरांच्या अंगावर त्वचेवरती अशा गाठी येतात. गाठी येऊन त्यात रक्त पू भरतं, रक्त वाहतं आणि पुन्हा नंतर त्यामध्ये किडे हे पडतात. त्याच्यामुळं जनावर अशक्त होतं, जनावराला जास्त त्रास पण होतो. हे घालवण्यासाठी हे घालवण्यासाठी आपण कडुलिंबाचा वन वनस्पती ही जनावरांना चारू शकतो. जनावर असे हे कडुलिंबाची वनस्पती खाल्ल्यामुळे त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि तो रोग बरा होतो. हे एकदम अतिउत्तम आणि चांगला आयुर्वेदिक उपाय आहे, ज्यामुळे लंपी हा आजार जनावरांना होऊ शकत नाही. झाला असेल तर याच्या पाण्याने किंवा हे चारल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढून तो आजार त्वरित बरा होऊन जनावरे वाचतात.